श्री सरस्वती पब्लिक स्कूल आणि कैलासवासी दादाराव कराड विद्यालय सेमी इंग्रजी माध्यम या दोन्ही शाळेचं वार्षिक स्नेह संमेलन मोठ्या उत्साहामध्ये पार पडलं.
या समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून आंतरराष्ट्रीय ख्यातीचे plastic surgeon doctor Vitthal Lahane, advocate Santosh Pawar तसेच पालक प्रतिनिधी महादेव देशमुख, पालक प्रतिनिधी प्रतापराव खरवडे यांच्या उपस्थितीत स्नेहसंमेलन पार पडले. कार्यक्रमात शालेय विभागाचे संचालक संगप्पा तलेवाड, प्राचार्य सागर राऊत, प्राचार्य रामराजे कराड, प्राचार्य महेश भस्मे, उपप्राचार्य शरद बोंद्रे, ॲडव्होकेट NB Kendre, Sandhya Kendre आदी उपस्थित होते. मायर्स पुणेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून श्रीमती शशिकला केंद्रे यांच्या हस्ते आदरणीय प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांचे अभिष्टचिंतन करण्यात आले. तसेच संचालक संगप्पा तलेवाड यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यावेळी सरस्वती पब्लिक स्कूलचे प्राचार्य सागर राऊत तसेच कैलासवासी दादाराव कराड विद्यालयाचे प्राचार्य रामराजे कराड यांनी वार्षिक अहवाल पालकांसमोर सादर केला. यानंतर विद्यार्थ्यांना बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
क्षणभर मला कळेना का ह्या लेकरांना मी काय बोलायला पाहिजे. तुम्ही म्हणाले होते ना गरिबी अडचणीची नसते, तुम्ही म्हणाले होते ना की कष्टाने काही शक्य होतं. आणि तुम्हाला खरं सांगू सर, तुमचे हे जे शब्द आहेत ना, या शब्दांमुळे आम्हाला वडील नसताना आणि आमची आई लोकांच्या घरी भांडे घासत असताना आम्ही तिन्ही लेकरं मेडिकलला, ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये आहेत. तुम्हाला सांगतो, सगळ्या पालकांना सांगतो मी, that was a day in my life. त्या दिवशी मी ठरवलं विठ्ठल लहाने सेकंदमध्ये मोजतो, मान्य आहे. मी कुणालाच टाईम मिनिटात सांगत नाही, 3.5 मिनटं, 5.5 मिनटं असा बोलतो. लोक म्हणतात तू असा का बोलतोस, म्हणलं असं बोलल्याशिवाय माझं कामच होत नाही, मी करूच शकत नाही. माझ्या वॉचमॅनला पण वेळ सांगताना मी असं सांगतो, 7 मिनिटांनी येतो, 11 मिनिटांनी येतो, 14 मिनिटांनी येतो. म्हणजे ते लोकांना वाटायला लागतं असं का, त्याचं कारण आहे की हे केल्याशिवाय मी काम करू शकत नाही. भलेही हे सत्य असलं तर मी विचार केला की मी जर 20 मिनिटाचं जाऊन भाषण करून येतो आणि हे जर लेकरं एवढे बनत असतील ना तर विठ्ठल लहानेने जायला पाहिजे. आणि म्हणून आज लेकरांसाठी न नाही न म्हणता इथं आलोय. हा झाला माझा पहिला पॉईंट. मी तुम्हाला पालकांना सांगणार आहे, जरा माझ्याकडे बघा सगळे पालक. ॲक्च्युली मी सगळेच भाषणं हे स्टुडंट ओरिएंटेड करत असतो. साधारणपणे आजच्या या घडीला हे माझं 2774 भाषण आहे, मुलांसाठी करतोय. आणि तुम्हाला मी सांगतोय की आज मी जरा पालक ओरिएंटेड बोलणार आहे, जरा मुलं कमी दिसत आहेत, पालक जास्त दिसत आहेत. पालकांना काही गोष्टी कामात सांगणार आहे. पहिली गोष्ट, लेकरांना कष्टाची सवय लावा.
लेकरांना कष्टाची सवय लावा. बघा किती अभ्यास आहे, किती सिलेबस आहे, एवढ्याशा लेकरांनी किती करावं, किती लेकरांना ओझं आहे, असं नका म्हणू. त्यांना कष्ट करू द्या, त्यांना कष्ट करू द्या. आणि त्यांना आत्ताच हेच योग्य वय कष्टाची सवय लावायची. आत्ता जर तुम्ही कष्टाची सवय नाही लावली तर पुढे जेव्हा शॉक बसतात तेव्हा ते लेकरांना सहन होत नाहीत. पण आता त्यांना कष्टाची सवय लावा. नंबर 1, त्यांना नापास होऊ द्या, त्यांना मार्क कमी पडू द्या. ओके, नापास झालेली माणसं या जगात सगळ्यात मोठी झालीत, पास झालेली माणसं होत नाहीत. त्याच्यामुळे नापास होऊ द्या. नापास होणं काय मोठं नसतं. पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने डोळ्याचे डॉक्टर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना, पण ते डोळ्याच्या विषयात नापास झाले होते, पण ते डोळ्याचे डॉक्टर झाले. तुम्हाला माहिती आहे काय? मला 14 गोल्ड मिळाले, 14 हे रेकॉर्ड कोणी तोडलं नाही, पण मी पण नापास झालो होतो म्हणून मोठा होऊ शकलो. नापास होणं मोठा विषय नसतो. त्याच्यामुळे पण ही कष्ट करण्याच्या लेकरांची सवय लावा आणि ह्या लेकरांनी कष्ट केले पाहिजे. आणि अपयश आल्यानंतर कधीच लेकराचं कंपॅरिझन करू नका, कधीच करू नका, कधीच करू नका. तुम्हाला पुन्हा सांगतो, अपयश एकदा आलं म्हणजे सगळं संपलं असं नसतं, हे लक्षात ठेवा. अपयश ही यशाची पायरी असं म्हणतात. त्या लेकरांना तेवढं स्ट्रॉंगली त्यांच्या पाठी उभा टाका, त्यांना समजून घ्या. ओके, त्यांना समजून घ्या, त्यांचं काय म्हणणं आहे हे समजून घ्या, राईट. पण ॲट the same time त्यांना डिसिप्लिनमध्ये ठेवा, त्यांना डिसिप्लिनमध्ये ठेवा. अभ्यास झाला पाहिजे, झाला पाहिजे, झोपलं पाहिजे, झोपलं पाहिजे, खेळलं पाहिजे, खेळलं पाहिजे, हे त्यांना डिसिप्लिनमध्ये ठेवा. But at the same time त्यांना पण समजून घ्या. ह्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत, हे करा. लेकरांना संस्कार द्या, लेकरं मोठे करा. आणि मी तुम्हाला सांगताना एकदा बोलून गेलो, काय बोललो की आमच्या अण्णा हवेत चालायचे. हा एक प्रसंग सांगतो आणि मी माझं हे भाषण संपवतो. आमच्या अण्णा हवेत चालायचे असं बोलून गेलो तुम्हाला. एक दिवशी आमच्या अण्णा हवेत चालत होते. आता मी अण्णांना प्रचंड मिस करतोय.
प्रमाणामध्ये त्या ठिकाणी खर्च सोसावा लागतो. असा खर्च आमच्या पाठीशी जर कुणी उभा करीत असेल आणि या मुलांना शिक्षणामध्ये कुणी जर पाठबळ देत असेल तर तो MIT परिवार आहे. एक सामाजिक बांधिलकी कुठेतरी जोपासणारा हा परिवार आहे. त्यामुळे अतिशय आपण सर्वजण भाग्यवान आहोत की अशा परिवारामध्ये आपले सर्वांचे लेकरं शिक्षण घेत आहेत. शिक्षणाबरोबर सांस्कृतिक सामाजिक कार्य मध्ये आपले मुलं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करिअर घडवणार आहेत. फक्त MIT परिवाराचा आपण घेता येईल पालक म्हणून आणि विद्यार्थी म्हणून जितका फायदा घेता येईल तितका फायदा आपण सर्वांनी घेतला पाहिजे, एवढंच या प्रसंगी बोलतो.
प्रतिनिधी जोगोजी सापणे, NTV news Marathi, Ambajogai, Beed.